जर हे तीन लक्षणं दिसली तर दत्तगुरू तुमचं आयुष्य बदलणार आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक. जर तुमच्या आयुष्यात अचानक शांतता वाढू लागली असेल तर ते पहिले लक्षण आहे. दत्तगुरू माणसाला आधी आतून स्थिर करतात. बाहेर समस्या असतानाही मन शांत राहू लागते. राग कमी होतो, संयम वाढतो, विनाकारण चिंता थांबते, झोप सुधारते, मन पूजा, नामस्मरण आणि अध्यात्माकडे ओढ घेतं. काही लोकांपासून आपोआप अंतर येतं, काही नवीन सकारात्मक लोक भेटतात. हे सगळं योगायोग नसतं, ही गुरुकृपेची सुरुवात असते. दत्तगुरू आयुष्य बदलण्याआधी मन शुद्ध करतात, तुम्हाला आतून मजबूत बनवतात. हे लक्षण दिसत असेल तर समजा गुरु तुमच्यावर कृपा करत आहेत. भाग दोन. दुसरं लक्षण म्हणजे जुने दुःख हळूहळू कमी होणं. जे त्रास मनाला सतावत होते ते बेचायला थांबवतात. आठवणी येतात पण वेदना होत नाहीत. माणूस माफ करायला शिकतो, स्वतःलाही माफ करतो. नकारात्मक विचार आपोआप दूर जातात, मन हलकं वाटू लागतं. कुठल्या तरी अदृश्य शक्तीने पाठ थोपाटल्यासारखं वाटतं. ही शक्ती म्हणजे दत्तगुरूंची कृपा. ते आधी मनावरील ओझं काढतात, मग आयुष्याला नवी दिशा देतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की दुःख मागे पडत आहे तर समजा गुरु तुमचं जीवन बदलायला सुरुवात करत आहेत. भाग तीन. तिसरं लक्षण म्हणजे अचानक श्रद्धा वाढणं. देव, गुरु आणि मंत्र यांच्यावर विश्वास गडद होतो. आधी जे पटत नव्हतं ते आता हृदयाला उतरू लागतं. नामस्मरण करताना समाधान मिळतं. डोळे पाणावतात. मंदिरात किंवा फोटोसमोर उभं राहिल्यावर शांत वाटतं. कोणीतरी आपल्याला पाहत आहे, सांभाळत आहे अशी भावना येते. हा भ्रम नसतो, हा गुरु संकेत असतो. दत्तगुरू शिष्याला ओळख देतात. जेव्हा श्रद्धा आपोआप वाढते तेव्हा समजा तुमचं नशीब वळण घेत आहे. आयुष्य बदलण्याची सुरुवात आतूनच होते आणि ती दत्तगुरूंच्याच कृपेने होते. भाग चार. ही तीन लक्षणं एकत्र दिसू लागली तर बदल निश्चित असतो. शांत मन, हलकं हृदय आणि दृढ श्रद्धा यामुळे माणूस वेगळा बनतो. निर्णय सुधारतात, चुकांची जाणीव होते, अहंकार कमी होतो, मदतीची वृत्ती वाढते.
दत्तगुरू अशाच व्यक्तीला उचलून धरतात. ते संकट येऊ देतात पण कोसळू देत नाहीत. योग्य वेळी योग्य माणसं भेटतात. मार्ग आपोआप खुला होतो. तुम्हाला कळतही नाही की आयुष्य नव्या दिशेने चालू लागलं. हा चमत्कार नाही, ही गुरुकृपा आहे. जर हे अनुभव येत असतील तर समजा दत्तगुरू तुमचं आयुष्य स्वतः घडवत आहेत. भाग पाच. दत्तगुरू कधीही गोंगाटात काम करत नाहीत. त्यांची कृपा शांतपणे कार्य करते, म्हणून अनेकांना ती कळतही नाही. पण ज्यांचं मन जागा आहे तो ओळखतो. लहान गोष्टींमध्ये समाधान मिळणं, कधी अपेक्षा ठेवणं आणि अधिक स्वीकार करणं हे बदल दिसतात. जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलते. समस्या समस्या वाटत नाही, त्या शिकवण वाटू लागतात. दत्तगुरू शिष्याला मजबूत बनवतात, सुखात नव्हे तर समजूतदारपणात. जर तुम्ही बदल अनुभवत असाल तर त्याला थांबवू नका. नामस्मरण सुरू ठेवा, विश्वास ठेवा, कारण गुरूंनी एकदा हात धरला की आयुष्य निश्चित उजळतं. भाग सहा. दत्तगुरूंची कृपा झाली की भीती कमी होते. भविष्याची भीती, अपयशाची भीती, एकटेपणाची भीती निघून जाते. मन म्हणतं काहीतरी चांगलं होणार आहे. आत्मविश्वास वाढतो, स्वतःवर विश्वास बसतो. निर्णय घेताना धडपड होत नाही, कारण आतून आधार मिळतो. हा आधार कुणी दिसत नसला तरी जाणवतो. दत्तगुरू शिष्याला निर्भय करतात. भीतीमुक्त मनच यशाकडे जातं. जर तुमच्यातही निर्भयता येत असेल तर समजा गुरुकृपा प्रवासात आहे. आयुष्य बदलायला सुरुवात झाली आहे. पुढचा टप्पा म्हणजे स्थैर्य आणि समाधान. ते लवकरच अनुभवायला मिळते. भाग सात. अचानक एकटं राहायला आवडू लागलं, हेही लक्षण आहे. गोंगाट, वाद आणि नकारात्मक चर्चा नको वाटतात. शांतता प्रिय होते. स्वतःशी संवाद साधावासा वाटतो. पुस्तकं, विचार आणि प्रार्थना याकडे मन ओढ घेतं. हा पलायन नसून अंतर्मुखता आहे. दत्तगुरू शिष्याला आतून घडवतात. बाहेरचं जग बदलण्याआधी आतली दुनिया शुद्ध करतात. जर तुम्ही कमी बोलू लागला असाल आणि कमी प्रतिक्रिया देत असाल तर घाबरू नका. हा बदल चांगला आहे. हा गुरुकृपेचा भाग आहे. याच अवस्थेतून नवीन शक्ती जन्माला येते. आयुष्याला नवी उंची मिळते. भाग आठ. दत्तगुरू संकेत देतात स्वप्नातून, अनुभवातून आणि माणसातून. अचानक एखादं वाक्य कानावर पडतं आणि उत्तर मिळतं. एखादा व्हिडिओ, पुस्तक किंवा पोस्ट मनाला भिडते. हे योगायोग नसतात, हे गुरूंचं मार्गदर्शन असतं. ज्यांचं मन शुद्ध होतं त्याला संकेत स्पष्ट दिसतात. तुम्हाला असं वाटत असेल की योग्य वेळी योग्य संदेश मिळत आहे, तर समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात. दत्तगुरू आयुष्य हातात घेत आहेत. त्यांनी दिलेला इशारा ओळखा, अहंकार बाजूला ठेवा, नम्र राहा, कारण गुरु नेहमीच नम्र शिष्याला पुढे नेतात. भाग नऊ. दत्तगुरू संकट देतात पण त्यात अडकू देत नाहीत. अडचणी येतात पण मार्गही दिसतो. प्रश्न पडतात पण उत्तर मिळतं. हीच गुरुकृपा आहे. तुम्ही पडता पण उठण्याची ताकद मिळते. पूर्वी ज्या गोष्टी तोडून टाकायच्या त्या आता सांभाळता येतात. धैर्य वाढतं, सहनशक्ती वाढते. दत्तगुरू शिष्याला संघर्षातून घडवतात, सुखातून नाही. जर अडचणी असूनही तुम्ही तुटत नसाल तर समजा गुरु तुमच्या पाठीशी आहेत. आयुष्य बदलत आहे आणि हा बदल कायमचा असतो, कारण गुरुकृपा एकदा मिळाली की ती कधीच साथ सोडत नाही. भाग दहा. दत्तगुरू तुमचं आयुष्य बदलतात तेव्हा इच्छा बदलतात. आधी जे हवं होतं ते निरर्थक वाटू लागतं. दिखावा नको वाटतो, सत्य महत्त्वाचं वाटतं. मन स्वच्छ राहावं असं वाटतं. पैसा, मान आणि प्रसिद्धी यांच्यापेक्षा समाधान मोठं वाटतं. हा बदल दुर्मिळ आहे, कारण तो आत्म्याचा असतो. दत्तगुरू आत्म्याशी संवाद साधतात. जर तुमच्या इच्छा शुद्ध होत असतील तर समजा गुरुकृपा गहिरी होत आहे, आयुष्याला खरी दिशा मिळत आहे. अशा वेळी मागे वळू नका. गुरूंवर विश्वास ठेवा, कारण ते जे देतात ते क्षणिक नसतं, ते आयुष्यभर टिकणारं असतं. भाग अकरा. दत्तगुरू स्वीकारायला शिकवतात. जे आहे ते स्वीकारणं आणि जे नाही ते सोडणं हीच शांतीची गुरुकिल्ली आहे. रडणं कमी होतं, तक्रार कमी होते, अपेक्षा मऊ होतात, माणूस वर्तमानात जगायला शिकतो. हे बदल बाहेरून दिसत नाहीत, पण आतून मोठा फरक घडवतात. जर तुम्ही स्वीकारशील होत असाल तर समजा गुरु तुमचं मन घडवत आहेत. स्वीकारातून समाधान जन्माला येतं, समाधानातूनच स्थैर्य येतं आणि स्थैर्य आलं की आयुष्य बदलतं. दत्तगुरूंचा मार्ग हाच आहे, शांत, सोपा पण खोल. ज्याला कळला तो खरोखर धन्य झाला. भाग बारा. दत्तगुरू तुमच्यावर कृपा करत असतील तर तुमची भाषा बदलते. बोलण्यात गोडवा येतो, शिव्या आणि कटुता कमी होते. शब्द जपून वापरले जातात, कारण मन शांत होतं. दत्तगुरू वाणी शुद्ध करतात, विचार शुद्ध करतात आणि कृती शुद्ध करतात. हे तिन्ही बदलले की आयुष्य आपोआप सुधारतं. जर लोक तुम्हाला म्हणत असतील की तू बदललास, शांत झालास, तर ते संकेत आहेत, ते दुर्लक्ष करू नका. ही गुरुकृपा आहे. अशा वेळी गुरूंचं स्मरण वाढवा, कारण कृतज्ञता वाढली की कृपा गहिरी होते आणि आयुष्य अधिक सुंदर बनतं. भाग तेरा. दत्तगुरू कधीही घाई करत नाहीत, ते योग्य वेळ पाहतात. शिष्य तयार झाला की बदल घडवतात. म्हणून संयम येणं हे मोठं लक्षण आहे. वाट पाहण्याची ताकद मिळते. प्रत्येक गोष्ट लगेच हवी असं वाटत नाही.
विश्वास असतो की योग्य ते होईल. हा विश्वास अनुभवातून येतो. जर तुम्ही शांतपणे वाट पाहू शकत असाल तर समजा गुरु तुमच्यात स्थैर्य भरत आहेत. आयुष्य बदलण्यासाठी स्थैर्य फार महत्त्वाचं असतं. अधीर मन चुकतं, स्थिर मन जिंकतं. दत्तगुरू स्थिरता देतात आणि त्या स्थिरतेतून यश, समाधान आणि शांती तिन्ही जन्माला येतात. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओ.